नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणामधला एक महत्त्वाचा आरोपी कृष्णा आंधळे हा अजून सुद्धा पोलिसांना सापडलेला नाही आहे. परंतु त्याच्याबद्दलची धक्कादायक माहिती समोर येत आहे. त्याच्याबद्दल जे पुरावे, ज्या काही माहित्या सांगितल्या जात आहेत, त्या माहित्यामध्ये नेमका कृष्णा आंधळे कुठे लपलेला आहे, कृष्णा आंधळे हा तृतीयपंथी बनून हिंडत आहे, हिजडा बनलेला आहे, अशा प्रकारच्या माहिती आलेल्या आहे. तर या कृष्णा आंधळे विषयी नेमकी ही माहिती काय आहे, कृष्णा आंधळे हा बनलाय तर कुठं नेमका बनलेला आहे, याच्याबद्दलची मी थोडक्यात तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. तर नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. तर मंडळी, कृष्णा आंधळे विषयी बऱ्याच लोकांनी सांगितलेलं आहे, बऱ्याच लोकांनी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे कृष्णा आंधळे कशा प्रकारे नाशकात आढळला होता. परंतु नाशिकमध्ये ती एक फेक न्यूज आहे अशा प्रकारचं पुढे नंतर कळालं की तो नाशिकमध्ये नव्हताच. नाशिकमध्ये कुठेही त्याचा थानपत्ता हा पोलिसांना लागला नाही. परंतु ज्या वेळेमध्ये हा फरार झाला होता त्या वेळेमध्ये हा फरार पुण्याहून झालेला होता. ज्या वेळेस हा पुण्यासाठी निघालेला होता, गुजरातमधल्या एका मंदिरामध्ये ते तिघजण राहत होते आणि ज्या वेळेस हे तिघजण तिथं राहत असताना हे दोघं तिथं राहिले, कृष्णा आंधळे इकडं आला आणि कृष्णा आंधळे त्या दिवशीपासून गायब आहे. आणि गायब असला तरी सुद्धा sudarshanghule आणि ते दोघं जण त्यावेळेस सापडले, पोलिसांनी त्यांना पकडलं. परंतु नामक आरोपी या प्रकरणामधला कृष्णा आंधळे हा पोलिसांना सापडला नाही. त्या दिवशीपासून जो फरार होता त्याच्याबद्दल त्यानंतर बऱ्याच ठिकाणचे पुरावे किंवा बऱ्याच ठिकाणी असं सांगण्यात आलं की कृष्णा आंधळेला मारण्यात आलेला आहे, कृष्णा आंधळेची डेड बॉडी कर्नाटकात सापडली आहे, कर्नाटकाच्या जंगलामध्ये कृष्णा आंधळेचं शेवटचं लोकेशन सापडलेलं आहे, अशा प्रकारचं सुद्धा काही लोकांनी सांगितलेलं आहे. काही लोकांनी तर कमेंट करून सुद्धा सांगितलं होतं की गिरनारवर कृष्णा आंधळेचा मृत्यू झाला किंवा काय झाले, परंतु हे सगळ्या अफवा आहेत. हे नंतर पुन्हा जसा जसा वेळ जाईल या प्रकरणामध्ये वेगळे वळण येत राहतील, तशा प्रकारे या प्रकरणावरून किंवा या सगळ्या मुद्द्यावरून हे लक्षात येत आहे कृष्णा आंधळेविषयीच्या या सगळ्या अफवा होत्या. परंतु आता काही लोकांकडून असं सुद्धा सांगण्यात येत आहे की कृष्णा आंधळे हा हिजडा बनलेला आहे आणि हिजडा बनून तो वेगवेगळ्या ठिकाणी हिंडत आहे. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या बस स्टँडवर असो, तो बस स्टँडवर पैसे मागतोय किंवा पैसे मागताना तो आढळलेला आहे, अशा प्रकारचं काही लोकांनी सांगितलेलं आहे. परंतु याच्या मागची जर सत्यता तपासायची झालं तर कृष्णा आंधळे हा कुठेही तृतीयपंथी बनून घुमत नाही, फिरत नाही, कारण अशी कुठलीही ऑफिशियल माहितीही आलेली नाही. आणि ही जी माहिती देण्याचा प्रयत्न काही लोकांकडून झालेला आहे तो निव्वळ हा अंदाज असू शकतो त्यांचा, त्यांच्या मनातली भावना असू शकते. कारण संतोष देशमुखांना मारून आज 3 महिन्याच्या वर झालेले आहेत, तरी सुद्धा कृष्णा आंधळे नावाचा आरोपी पोलिसांना ना कुठंच तो दिसत नाहीये. एखादा आतंकवादी जर आतंकवाद करून जर पळाला तर तो आतंकवादी लवकरात लवकर सापडतो, परंतु हा आपला Beed जिल्ह्यातला आतंकवादी किंवा Beed जिल्ह्यातलाच आरोपी हा पोलिसांना सापडत नाही. हे Beed जिल्ह्याचं दुर्दैव आहे असं सुद्धा बोललं जाते. मित्रांनो, तृतीयपंथी बनला असेल का किंवा अशा प्रकारच्या या गोष्टींवर कृष्णा आंधळे नक्की सापडू शकेल का, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.